नमस्कार, मी सचिन घुगे, दुसरबीड परिसरातील आणि वरदडी शिवारात आज आपण इथं आलेले आहे. काल झालेल्या रात्रीच्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे हे आता बघवेनासं झालं आहे. खरोखर प्रत्येक वेळी पीक येतं आहे, चांगलं बहरतं आहे आणि घरात न्यायच्या टायमाला अगदी निसर्ग कोपला की ते खाली झोपून जातं आहे. शेतकऱ्यांना करायचं तरी काय? या गेंडाच्या कातडीचं सरकार झोपलं आहे आणि शेतकऱ्यांना आता झोपवत आहे. रात्रभर आमचा मायबाप शेतकरी झोपला नाही आणि जेवला नाही. याची जर खरोखर तुम्हाला चिंता असेल आणि खरोखरच शेतकरी मायबापाची जर तुम्ही अवलाद असेल तर तातडीनं 50,000ची मदत त्या शेतकऱ्याला द्या, नाही तर तुमची लोकसभा पुढं आणि शेतकऱ्याच्या सामूहिक आत्महत्या मागं अशी परिस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे समृद्धी आहे आणि खरंच शेतकऱ्याच्या पदरात समृद्धी आली का याचंसुद्धा चिंतन करणं फार गरजेचं आहे. शेतकऱ्यांना प्रत्येक वेळी करायचं म्हणून काय, त्यांचे लेकरबाळे शिकवायचे का त्यांच्या पोटात काहीतरी अन्नाचं कण घालायचा? तुम्ही राशनचे तांदूळ त्यांना 2 रुपये किलो देऊन खरंच त्यांचं पोट भरणार आहे का? दात करून काही पोट भरत नसतं. म्हणून शेतकऱ्याच्या पदरात जर काही टाकायचं असेल तर त्यांना तातडीची मदत द्या, तरच शेतकऱ्याच्या बांधावर या, नाही तुम्हाला कोणताच नैतिक आधार नाही की शेतकऱ्याच्या बांधावर उभं राहिलं पाहिजे या माध्यमातून. आणि शेतकऱ्यांना मी सबुरीचा सल्ला देतोय की आपण निसर्ग जरी कोपला असला तरी संयमान घ्या, आपली परिवाराची जबाबदारी घ्या, कोणताही चिंता करू नका, काळजी करू नका आणि आत्महत्येसारखं कुणीच टोकाचं पाऊल उचलू नका, या माध्यमातून मी विनंती करतो.
काल झालेल्या गारपिटीमुळं संपूर्ण शेतकरी अत्यंत भयावह अशी त्याची अवस्था निर्माण झाली आहे. खरं म्हणजे रात्रभर अनेक लोकांनी जागून काढला. चिंता ही होती की वर्षभर एखाद्या गोष्टीचं आपण नियोजन करतो, मेहनत करतो, हाडाची काडं करतो आणि ते पीक घरात आणायचं त्यावेळेस निसर्ग असा कोपतो. खरं तर शासनाची अनेक धोरणं जी आपण सातत्यानं पाहत आलो आहे, खरं तर शेतकऱ्याचं नाव घेतल्याशिवाय मताचं राजकारण कोणाला करता येत नाही आणि शेतकऱ्याचं नाव घेतल्याशिवाय सत्तेच्या खुर्चीच्या दिशेने जाता येत नाही. असं असताना मात्र शेतकरी का नागावला जातो किंवा त्याच्या धोरणाच्या बाबतीत सुद्धा त्याला का नागवं केलं जातं आणि वरून पुन्हा त्याच्या आत्महत्या जर त्यानं केली तर त्याला मलमपट्टी करण्याचं काम होतं. मला वाटतं अशा संकटग्रस्त अवस्थेमध्ये ज्या ज्यावेळी आम्ही शेतकऱ्याला मदत केली पाहिजे त्या त्यावेळी जर आम्ही मदत करू शकलो नाही तर शेतकरी सन्मानानं उभा राहणार नाही. आणि म्हणून माझी शासनाला आणि सगळ्या लोकप्रतिनिधींना या प्रसंगाच्या निमित्तानं मी आव्हान करतो की आपण अशा परिस्थितीत त्याला भरभरून अशी मदत केली पाहिजे अशी माफक अपेक्षा या प्रसंगाच्या निमित्तानं करतो. शेतकऱ्याला आव्हान करतो की आपण कायमच लढत आला, आपला वारसा संघर्षाचा आहे, आपला वारसा बळीराजाचा आहे आणि म्हणून ताठ मानेनं आपण उभं राहिलं पाहिजे आणि अनेक संकटाला सामना करण्याची शक्ती तुमच्यामध्ये आहे. म्हणून अजिबात हुरळून न जाता किंवा खचून न जाता एक ताकदीनं उभे राहा. नक्कीच यातून आपल्याला वाट दिसणार आहे, नवा उजेड आपण नक्की निर्माण करणार आहोत.
माझं नाव गणेश आसरू बोरकर. माझे इथं 1 हेक्टर जमीन आहे, तरी माझ्या शेतात एक एकर शाळू आणि 1 एकर गहू अशी फार मोठी नुकसान झालेली आहे. तरी सरकारने मला माझ्या परिस्थितीनुसार माझ्या अल्पभूधारक या नावाखाली मला माझ्या उत्पन्नाची पुरेपूर भरपाई करून मिळावी आणि माझ्या या नुकसानीला सही करून माझ्या जीवनास जगण्यासाठी मला मदत करावी.
साहेब, माझं शेत वर्दडी खुर्द शिवारात आहे, 3 एकर. 3 एकरात पूर्ण माझं 1 एकर गहू आणि 2 एकर शाळू आहे. पूर्ण रात्रीच्या गारपिटीनं जमीन दोस्त झालं आहे. गहू काढायला चान्स नाही आणि शाळू काढायला चान्स नाही. मी म्हणजे आता हद्दबिल झालो आहे. सरकारनं माझ्याकडं पाहून, हे परिस्थिती पाहून, शाळू गहू ज्वारीचे नुकसान पाहून आम्हाला होईल तेवढी जास्तीत जास्त मदत केली तर आम्ही वाचू शकतो.